नमस्कार, मी गणेश जगताप, महासंघर्ष न्यूजमध्ये दर्शकांचं स्वागत आहे. आनंदी रहा, सुरक्षित रहा. आज आपण पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावामध्ये आहोत आणि मांडकी गावातील ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. बालवाडीपासून इथे चौथीपर्यंतचे वर्ग भरले जातात आणि ही शाळा अगदी खूप जुनी शाळा आहे. पूर्वी इथे जुनी शाळा होती, ती पाडून नंतर नवीन इमारत बांधलेली आहे. तसेच या ठिकाणी बालवाडीचे वर्ग भरवले जातात. लहान मुलांची बालवाडीची शाळाही इथे असते. आत्ताच नवीन बालवाडीच्या शाळेचं बांधकाम सुरू आहे आणि या बालवाडीच्या शाळेत भविष्यातील पिढी इथे बसणार आहे आणि शिक्षण घेऊन कोणी डॉक्टर, इंजिनियर अशी उच्च पदावरती ही मुलं जाणार आहे आणि या मुलांचं भवितव्य इथून घडायला सुरुवात होणार आहे. तर आज आपण या इमारतीबद्दल थोडी माहिती घेऊयात. या आपण या इमारतीचे बांधकाम कशा पद्धतीने केलं जात आहे आणि कशा पद्धतीने या इमारतीच्या बांधकामात चुका आहेत, त्रुटी आहेत आणि या इमारतीचं भविष्यात असं जर बांधकाम केलं तर ही इमारत कशी धोक्याची ठरू शकते याचं आपण थोडक्यात विश्लेषण करूयात. हे पहा, या इमारतीचा हा कॉलम आहे. हा जो कॉलम आहे या इमारतीचा, हे प्लिंथ लेवलचं बांधकाम आहे आणि याच्यावरती हा कॉलम आहे. हा जो कॉलम आहे हा अर्धा आलेला आहे आणि अर्धा आल्यानंतर इथून हा कॉलम पुन्हा सरकलेला आहे. या कॉलमवरतीच बरोबर इथे यायला पाहिजे होता, परंतु हा जवळपास एक अर्धा कॉलम पेक्षा थोडा कमी पलीकडे सरकलेला आहे. म्हणजे हे बांधकाम किती निकृष्ट आणि चुकीच्या पद्धतीचं केलं जात आहे हे याच्यातून निष्पन्न होतंय. आज हा या पिलरवरती भविष्यात जर आणखी वरती एखादी इमारत बांधायचं म्हटलं, दुसरा मजला याच्यावरती बांधायचं म्हटलं तर हे बांधकाम हे किती कमकुवत असेल आणि ती इमारत टिकू शकते का, हा मोठा प्रश्न आहे आणि प्रश्नचिन्ह आहे. याच्याकडे मात्र ठेकेदाराचं आणि ग्रामस्थांचंही दुर्लक्ष होत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याला जबाबदार कोण आणि याचं दुरुस्ती करून पुन्हा याचं काम व्यवस्थित केलं जाणार का, हा मोठा प्रश्न या विद्यार्थ्यांच्या समोर आणि सर्व पालकांसमोरही असेल. अशा प्राथमिक शाळेमध्ये इथे एक पूर्वी जिम म्हणजेच जिम होती, ही बंदिस्त जिम होती. इथे व्यायाम वगैरे करायचे गावातील मुलं इथे व्यायामासाठी यायचे. आणि ह्या जिमची अवस्था पाहूयात आपण कशा पद्धतीने झालेली आहे. इथे ह्या जिममध्ये हे सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे. याच्यावरती मोठा खर्च केलेला आहे या जिमवरती. आणि ह्या ज्या जिमचे दरवाजे आहेत, पहा दरवाजाची अवस्था काय झालेली आहे. इथे चोऱ्या करून हा दरवाजा तोडलेला आहे. दरवाजा तोडून इथे चोऱ्या पण केलेल्या आहेत. कालच अशी मला माहिती मिळाली की इथे सिमेंटच्या गोण्या होत्या हे काम करण्यासाठी आणि इथल्या सिमेंटच्या गोण्या रात्रीच्याच कोणीतरी चोरांनी पळवल्या. तसेच हे जे शाळा आहे, बालवाडीची अंगणवाडीची जी शाळा आहे, या शाळेच्या वरती एक सोलर सिस्टीम बसवलेली आहे. सोलरची देखील अवस्था बेकार आहे. इथे चोरांनी रात्री येऊन या सोलरचं नुकसान केलेलं आहे, तरी याच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे. तसेच हे जे नवीन बांधकाम आहे, हे बांधकाम देखील पहा तोडलेलं आहे. याच विकृत मानसिकतेने हे जे बांधकाम आहे, हे पहा इथे ह्या बांधकामाची ही तोडफोड केलेली आहे जाणून बुजून. ही अशी विकृत प्रवृत्ती हे अशा शाळेत विद्यार्थी शिकतात, इथे त्यांचं भवितव्य घडत असतं आणि अशा ठिकाणी ही जी प्रवृत्ती आहे, हे असं घाण काम, घाणेरडं काम इथे करताना पाहायला मिळत आहे. यांना वचक नाही कुठल्याही कायद्याची. पण मांडकी गावातील अंगणवाडी शाळेचे कशा पद्धतीने वाईट प्रवृत्तीची काही मुलं असतील किंवा कोणी असतील चोरी करतात, त्याचबरोबर इथे नुकसान करतात. वरती जर पाहिलं आपण तर या अंगणवाडीसाठी इथे सोलर सिस्टीम बसवलेली आहे की लहान मुलांना या सोलर सिस्टीमचा वापर व्हावा आणि त्याच्या माध्यमातून मुलांचं शिक्षण हे व्हावं, याच्यासाठी हे सोलर सिस्टीम बसवलेली होती. काही विकृत प्रवृत्तींनी, काही घाणेरड्या लोकांनी हे सोलर सिस्टीम तोडून टाकलेले आहे, पूर्णपणे नष्ट केलेले आहे. दोन्ही जर पॅनल पाहिले आपण सोलर पॅनल, तर ते दोन्ही सोलर पॅनलचं पूर्णपणे नुकसान करून ती आज सिस्टीम नष्ट करून टाकलेली आहे. ह्या अशा प्रवृत्ती इथे कुठेतरी या प्रवृत्तींना आळा बसला पाहिजे, ही मागणी महासंघर्ष न्यूजच्या माध्यमातून केली जात आहे.
आपण पाहू शकता अशा प्रकारे आऊट केलेल्या पिलरचे बांधकाम संबंधित ठेकेदार असलेल्या ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून दिले. तसेच या कामाचा पाठपुरावा महासंघर्ष न्यूजने वारंवार घेतला, परंतु सुरुवातीला अशा प्रकारे डागडुजी करण्यात आली. पहा इथे दिसते ही अशी डागडुजी केली व पुन्हा ते काम चुकीचे असल्याचे लक्षात आणून दिले व नंतर संपूर्ण पिलर या पद्धतीने पाडण्यात आला. पहा दिसत आहे आपणाला पाडलेला पिलर.
व पिलर पाडल्यानंतर पुन्हा प्लिंथपासून त्या पिलरचे नव्याने बांधकाम करण्यात आले. परंतु हे बांधकाम किती मजबूत असेल हे स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या अधिकाऱ्यांनाच माहीत.